असं चमचमीत खाण्यासाठी श्रावण महिन्यातल्या उपवासाची काय गरज, आपण केव्हाही कधीही असे चमचमीत पदार्थ बनवून खाऊ शकतो. आज तुम्हाला उपवास असेल तरी बनवू शकता, नसेल तरी बनवू शकता. आज आपण तवा पनीर बनवणार आहोत. त्यासाठी मी 250 ग्राम पनीर घेतलेला आहे आणि एका स्टीलच्या बाउलमध्ये 2 चमचे दही, त्याच्यामध्ये मसाले जे आपण वापरणार आहोत त्यामध्ये आहे हळद, धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट, कढीपत्त्याची 3 ते 4 पाने कट करून, अद्रक लसूणची पेस्ट, काजू बदामची पेस्ट, चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर थोडासा गरम मसाला पावडर वापरायचे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला पनीर मसाला टाकून हे सगळे मसाले आपल्याला चमच्याच्या मदतीने सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला थोडासा घट्ट वाटला तर थोडंसं पाणी टाकून लबलबीत मसाला तयार करून घ्यायचा आणि पनीरचे तुकडे त्यामध्ये टाकून छान पनीरला मिक्स करून घ्यायचे मसाले. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला अर्धा तासासाठी पनीरचे तुकडे मुरवण्यासाठी ठेवून द्यायचे. तवा पनीर बनवताना शक्यतो लोखंडी तव्याचा वापर करावा. मीही इथं लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यामध्ये एक बटरचा तुकडा घातलेला आहे. बटर जळू नये म्हणून घरचं रेग्युलर तेल एक पळी चमचा घातलेला आहे. तेलामध्ये मी 2 कांदे मीडियम आकाराचे बारीक कट करून टाकले होते, त्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे तर माफी असावी. ते थोडासा कांदा आपला परतून झाला की त्यामध्ये एक टमाटर बारीक चिरलेलं टाकायचं. त्याला थोडंसं मऊ झाला की त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा हळद, मीठ, धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट, अद्रक लसूणची पेस्ट आणि चवीनुसार मीठ घालायचं. थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. 5 ते 7 मिनिटांनंतर आपला मसाला छान परतला जातो आणि थोडासा मसाला असा गोलसर साईडला करून घ्यायचा, म्हणजे बटर आणि तेलाचं जे मिश्रण साठलं जातं त्यामध्ये आपल्याला भिजवलेले अर्धा तासाचे पनीरचे तुकडे टाकून हळूवारपणे मिक्स करून घ्यायचे, कारण पनीरचे तुकडे हे आपण मुरवण्यासाठी ठेवल्यामुळे खूप सारे सॉफ्ट होतात, त्यामुळं हलक्या हाताने आपल्याला पनीर सगळं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून पनीरच्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला पनीर वाफवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला तवा पनीर मसाला झालेला आहे तयार. तर तुम्हीही एन्जॉय करा आणि आज जर सोमवारचा उपवास असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. कोणत्याही क्षणी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रपरिवारामध्ये शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.